देशाची सर्वात मोठी सरकार बँकेने दोन नवीन योजना जाहीर केल्या आहेत. एक योजना रिकरिंग डिपॉझिट्स योजना आहे. या योजनेचे नाव हर घर लखपती असं आहे. दुसऱ्या योजनेचे नाव एस बी आय पॅट्रन्स असं आहे. ही योजना सिनियर सिटीजनसाठी आहे. ही एक एफ डी स्कीम आहे. काय आहे या दोन्ही योजनांची वैशिष्ट्य जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. एस बी आयने निवडक ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आय पॅट्रन्स देखील लॉन्च केली आहे. ही योजना ऐंशी वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांसाठी खास तयार केलेली एक स्पेशल एफ डी स्कीम आहे. नवीन एस बी आय योजना बँकेसोबत अनेक वर्षांचे संबंध असणाऱ्या वयस्करांसाठीची योजना असून त्यांना खास वाढीव व्याज दिले जाणार आहे. एस बी आय पॅट्रन्स सध्याच्या आणि नवीन दोन्ही एफ डी गुंतवणूकदारांसाठी उपलब्ध आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एफ डी स्कीम. एस बी आयने आपल्या ग्राहकांसाठी हाय एफ डी रेट्स ऑफर करीत दुसरी डिपॉझिट स्कीम सुरू झाली आहे. उदाहरणासाठी S B I V care deposit scheme senior सिटीजन्सला पाच वर्ष ते दहा वर्षाच्या कमी अवधी कालावधीसाठी सात पूर्णांक पन्नास टक्के व्याज प्रदान करीत आहे. त्याच प्रकारे एस बी आय चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या एफ डी योजना सिनियर सिटीजनला सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याज देत आहे. ही योजना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध आहे. एस बी आय अमृत कलश योजनेत चारशे दिवसांची एफ डी योजनेत ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याज मिळत आहे. S B I R D अकाउंटच्या अटी आणि शर्ती काय आहेत जाणून घेऊयात. जर एखादा व्यक्ती किमान बारा महिने आणि कमाल एकशे वीस महिन्यांच्या काळासाठी एस बी आयमध्ये आर डी खातं उघडू शकतो. एस बी आयमध्ये आर डी अकाउंटमध्ये किमान शंभर रुपये प्रति महिना जमा करण्यासह खोलता येतो. आर डी खात्यात उशिरा रक्कम जमा केल्यास दंड लागू शकतो. जर सहा हप्ते चुकले तर आर डी खाते वेळेआधी बंद केले जाईल आणि खातेधारकाला शिल्लक रक्कम दिली जाईल असे एस बी आयच्या वेबसाईटवर म्हटलं आहे. या स्कीमबाबत तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.